ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
वैशाखरे विभागात हजारोंच्या संख्येने महिला मेळावा, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष घरत यांचं योग्य नियोजन. मुरबाड तालुक्यामध्ये एकाच दिवशी म्हसा, मुरबाड आणि वैशाखरेमध्ये भव्य असं महिलांची मेळावे भारतीय जनता पार्टी महिला आघाडी व कपिल पाटील फाउंडेशनतर्फे आयोजित हळदी कुंकवाचा या तिन्ही कार्यक्रम महिलांनी हाऊसफुल झाले होते. तिन्ही मेळावे मिळून पंधरा ते वीस हजार महिला उपस्थित होत्या. वैशाखरे येथे सुभाष आप्पा घरत यांनी मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. यावेळी प्रमुख भाजपा जिल्हाध्यक्ष मधुकर मोहपे, महिला जिल्हाध्यक्षा शीतलताई तोंडलीकर, समाजसेविका सुवर्णा ठाकरे, माजी जिल्हा परिषद सदस्य नंदाताई उघडा पवार, भाजपा शक्ती प्रमुख विकास मोहपे, जिल्हा परिषद गट प्रमुख धसी विजय सु- सुरोशे, जिल्हा परिषद गट प्रमुख माळ संभाजी गोडांबे, सरपंच सानिका भोईर, उपसरपंच सचिन घरत, झाडघर सरपंच चंदर पारधी, युसुफ शेख, विजय सुरोशे, संभाजी देशमुख, पंढरीनाथ घावट, विशाल घरत, जयवंत भला, विष्णू पवार, गणेश फनाडे, अंकुश भोईर असे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. भाजप ज्येष्ठ कार्यकर्ते सुभाष अप्पा घरत यांनी वैशाख येथे बुधवार दिनांक तेरा रोजी महिलांना हळदी कुंकवाकरता समारंभ आयोजित केलेला होता. यावेळेस पाच ते सहा हजार महिलांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. मुरबाडमधील ग्रामीण भागातील नागरिकांची कामे, विविध प्रश्न सोडवण्यासाठी सुभाष घरत यांनी प्रयत्न केले, अनेक विकास कामे केली. त्यामुळे त्यांचा असलेला विश्वास मेळाव्याच्या महिलांच्या गर्दी दिसून आली. सर्व महिलांना साडीचं वाटप करून सर्व महिलांना सन्मानित करण्यात आलं. मुरबाड प्रतिनिधी शंकर करडे.